Bye bye.
फटकवी अशी मी काय केला शेंडे.
झाला हाया हाया. इथं लॉलीपॉप, इथं तंदुऱ्या, इथं अंडी आणि एवढा मटण. आता बेबीला घेऊन डोस देऊ. आता झोपली सध्या बिचारी, नंतर नरद.
औषध.
ती बाजूला कशी होईल बाय?
ए, आजचा थंबनेल काय देईल माहितीये का? सोनूने मारला आजू काकाला.
असं असतं का? ओ चाचा वही भतीजा आहे.
हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ डायरेक्ट सोनारला झाली, कारण की मी कालच सोनारला आलो. मग कालचा ब्लॉग आम्ही केलाच नाही. परवाच्या दिवशीचा ब्लॉग आहे तो आज टाकते मी या. आणि मी आजचा म्हणजे आजचा ब्लॉग चालू केला, कारण की आज बेबीचे डोस, त्यासाठी मी सोनारला आलो आहे. आमची आहे पार्टी. पिंचू बाय लेली झालेली आहे. कशी बसली धोंडूबाय? कशी बसली तू चेंडू? हात मुंद झालं ना, धागा बांधायला नंतर बांध.
नाही दादा. Yellow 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 yellow.
Matching झाले
कोणी आणलाय?
आम्ही या दोघी जणी आता नववी बाई बनून चाललो.
काय करते?
आगाव.
आता टाकू.
सगळा बघते बाई. आता बेबीला घेऊन डोस देऊ. आता झोपली सध्या बिचारी, नंतर नरद. सोनू मस्त आमची हसते इथं.
आता रडायला. औषध.
हाया हाया आया हाया.
मत्तय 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 ना. कसा लागला? गोड लागला? नाही लागला गोड? नाही लागला तुला गोड?
बाबा.
आयला आयला. हा हा, मस्त आहे, मस्त आहे. आता गोड लागला, गोड लागला ना?
गोड आहे सोनू.
गोड लागला म्हणून बघ खेचते बघ कशी बघ. काय कसं लागतंय? मस्त लागतंय.
बाबा.
आता काय, आता काय, आता काय, आता काय, आता काय, आता सुई सुई आता.
एकच असेल ना?
इंजेक्शन एकच आहे.
इंजेक्शन एक हातावर, दोन पायावर.
तीन आहेत. पाच झालं, पाच.
सोनू.
पाच झालं, पाच.
बाबा.
काय करताय?
बाबा.
काय झाला? काय काय?
झाला ए झाला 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 झाला.
ए, का
आया आया ए आई ए सोनू काय बोबो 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 बाबा बोबो आई बबलू.
आई मारली. बोलू.
आणि आम्ही ना बेबीचा डोस देऊन डायरेक्ट सोनारला आल्या ब्लॉग चालू करूया, कारण की माझी बेबी नरत होती. आता झोपलाय डुंबरू माझा. आणि मम्मीने तिथून घेतलं इडल्या, कारण की मला लागली भूक, काहीच नव्हता मला. इथे घरी जाऊन इडली खाईन मी. आणि आता संध्याकाळची आमची पार्टी आहे, तर मम्मी आपण उद्याचा मटण घ्यावाला. तर चलो चलो. तर मम्मी आता गेली तिकडं मटण आणायला. शुभेच्छा द्या. चलो मी घेते मटण, त्यानंतर आम्ही जाऊ घरा. इकडं बघा सोनारला आम्ही घरा आलो मटण बिटन घेऊन. इकडे शिवाय आमची खेळतं. आणि इकडं बघा ही पोर बघा, आगाव पोरी आगाव कौशी होते आणि केवढी मोठी झाली ही आगाव पोर झाली, आगाव पोर झाली. सोनू काय? आणि मम्मीने मला पण ड्रॅगन फ्रूट आणला.
नवीन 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 आहे.
आणि पिंचूबाय जे मोती लागली मोती मोती.
कुठे कुठे पिंचूबाई?
चल चल.
बरं पिंचीला दे.
हा ठेव.
बघ तिला, बघ तो बघ.
आणि परी दीदीने बघा काय आणलाय. परी दीदी का पिल्लू दीदी का उर्वशी दीदी? सोनू हे पिल्लू
तिला पाहिजे तो.
परी दीदी तुला काय बोलायला सांगू? परी दीदी, उर्वशी दीदी का पिल्लू दीदी?
पिल्लू दीदी.
पिल्लू दीदी का? अरे तुला पिल्लू दीदीने बघ ना काय आणलाय.
पिल्लू.
ठेव का ठेवतस का नाही? आणि जर बेबी उठली ना
ए, आजचा थंबनेल काय देईल माहितीये का? सोनूने मारला आजू काकाला.
असं असतं का? तो चाचा वही भतीजा आहे.
तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना.
हा.
जो सेम.
बेबी झोपली.
तुझा पाय, तुझा तुझा पाय.
आमची पिल्लूबाई इथं बसली, माझी पिंशूबाई इथं झोपली. आता मी जाऊन तिथे झोपते. Bye bye.
फटकवी माझी मी काय केला शेंडे? तू मारतस का मला? तू मारतस आगरे. तू तू आगरी.
तोंड बघ.
तू आगरी.
कशाला ग मारतोय?
तो एकदम मागला.
होय, व्हिडिओ आहे, प्रूफ काय केलंय तो बघ. दिला कचक्यान.
तुझं नाव सांगे ना आम्ही.
आता ही मला मारतोय.
तिचा हातरंग पिल्लू, हातरंग हिचा.
मोबाईल
ही मला मारतोय.
पिल्लू माझी पोर आहे. या पिल्लू बेबी.
मोबाईल देता टप देतो.
हॅलो गाईस, तर गुड इव्हिनिंग. आणि आम्ही झोपून उठलो आणि इकडं बघा, इकडं बघा, यो पिल्लू आणि यो डिल्लू कसा बसला आमचा. आणि आमची पिंशूबाई आणि मी तर बसलोय. कशी मद्दल तावली तुझे. इथं बघ. नाही बाबा. आणि इकडे आहे ना, मी आता घेतला चाय आणि खारी खावाला. आप्पा दिदी बसली बाहेर दोघं जण. चलो, मी घेतो खारी खाऊ. माई भाऊ बसला इकडे. पिल्लू नाचते कपडा बदलून. इकडे तिघ जण खेळतात आणि रचना मॅडम हिला घेतली इकडं बघ. पिंचू बाईला. पिंचू बाय, बली आहेस ना तू पिंचू बाय? ओय ओय, भूक लागली.
भूक लागली, पकडं दिलं पाहिजे.
इकडे निकिता ताई बसल्यात, इकडे नम्रता ताई बसल्यात आमच्या. आणि आता आमच्या मोठी दीदीचं आगमन झालेलं आहे. आरतीचा ताट काढून ठेवला रचना आणि पण कशी तू आलीस ना, रचनांच्या मांडीवर पोर होती म्हणून तुझा आरती ओवाळताना आली तुला. दीदी जाव, दीदी जागे जागे.
काय बोलते माझी पोर आहे ती.
डीमार्टचा नाही आणि इथला आहे बरं.
ए, बाजूला हो.
मस्त वाटतं ना.
दीदी बाजूला हो.
ती बाजूला कशी होईल बाय?
ओय द्या, मी घेते हा पिल्लू आता तिला. आजू काका आलेले आहेत आणि सगळी मंडळी जमली.
आला आमची आली बालके, आली बालके. तुला काय सांगला? तू गांडूलाच का? इथेच बस.
आणि इकडे आप्पा आणि आतमध्ये दाखवते मी तुम्हाला काय काय आहे पार्टीला. वाव, तंदुरी अंडी.
एक एक याचा फोटो काढ. का?
थांब, इथं लॉलीपॉप, इथं तंदुऱ्या, इथं अंडी आणि एवढा मटण.
अरे एक एक फोटो काढ प्रत्येकाचा.
पार्टी चलो. इथं ना आता सगळी बसली खावाला.
तुझा नाही, याचा नको काढू.
चलो.
हा, पुन्हा काढा.
ना इथं दाखवतो मी ब्लॉग आहे बसलाय जेवायला शामराव.
नको नको, पुन्हा करा.
निधी त्याला तरी.
ही का त्याच्यात ही मम्मी. आणि इकडं आहे ना परी आमची खाते वाटाणे, शेंगदाणे, शेंगदाणी,
ही शेंगदाणी.
शेंगदाणा. हे माझा वाटाणा बारका काला.
तू मावशीची का माझी?
होय, होय. होय, परी परी
मावशीची का माझी? आणि माझी नाही, माझी पण दोघींची पण
परी परी, तू मावशीला
सगळ्यांची.
आणि ते मावशीची का माझी?
काय बोललीस?
माझी. ते मावशीची नाही ना तू?
होय, ते मावशीला काय बोललीस? काय बोललीस तू? बोललीस ना जा म्हणून घरी.
चालली आता ती मावशी, जाऊ दे.
तिला नाव सांगला मी, चैतू मामाला नाव सांगल ती.
तू मावशीला जाऊ दे घरी. माऊ दीदीची मम्मीला जाऊ दे घरी.
तिला कशी जा तुझ्या घरात दुकानाला आली साहेब बोलतो.
काय बोललीस तू मावशीला?
नाही व्हिडिओ.
सकाळपासून माझ्याशी भांडता ती वेगळी. बच्चू दादा.
हे, वारे गेले.
मी इथं आमची गँग नाचत. हा पिलू असा.
लावला उराला, मोर उराला, घार उराली. जे कर परी परी कर लवकर.
रुवान दादा उडाला. टेन्शन घेतो. रुवान दादा उडाला. रुवान दादा उडाला बोल. परी रुवान.
रुवान दादा उडाला.
आहे ना जानताई, रचना आणि आम्ही सगळे बसतो आता जेवायला.
विवोचा 3 वाला घ्यायचा.
ही शेंडी, लॉलीपॉप, चिल्ली वगैरे सगळा घेऊन, मटन बिटन घेऊन आता सगळे बसता जेवायला. तर चलो.
निधीताई या.